हॅलो नमस्ते, Saniya's lifestyle आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. कसे काय सगळे मजेत ना? सगळ्यात अगोदर सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि तुमचा दिवस जे आहे तो खूप खूप आनंदी आणि भरभराटीचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. आणि माझी जे आहे ते दिवसाला सुरुवात झालेली आहे. म्हणजे मिस्टर गेलेले आहेत, मिस्टरांना जे आहे ते सात वाजता जायचं होतं, त्यामुळे जे आहे ते लवकर गेलेले आहेत. त्यांचा डब्बा झालेला आहे आणि आता चाललेला आहे मुलांचा, असं आहे. तर मुलगा शाळेमध्ये जा आणि इकडे जे आहे ना तर खाली बघा कोणाचं काय चाललेलं आहे, कोणाचं काय चाललेलं आहे. मुलगी जी आहे आज थोडीशी तिची तब्येत खराब आहे, तर लवकरच उठलेली आहे असं आहे. तर ती झोपलेली आहे, मुलगा चहा घेत आहे. आणि इकडचा हे पाठीमागचा राडा जे आहे ना तो थोडासा इग्नोर करा, कारण की काय माहिती आहे का, आत्ता जे आहे तर मला आजपासून घरातली साफसफाई करायची आहे, म्हणजे कपडे भांडे वगैरे आता आपण म्हणतो ना, तर थोडासा प्रॉब्लेम असल्यामुळे जे आहे तर मी काढला नव्हता, पण आजपासून जे आहे तर सुरुवात करणार आहे, कारण की नंतर उपवास असता, मग त्यामध्ये जे आहे आपल्याला दसरा वगैरे काही काढा वाटत नाही. तर आजपासून आता विचार चाललेला आहे की आधी कपडे धुवावत की भांडे घासावत असं आहे, कारण की पूर्ण घर जे आहे ते क्लीन करून घ्यायचं आहे. असं जरी आपल्याला वाटत असलं ना की घरामध्ये थोडंच आहे, हां
आम्हाला उद्या दोन दिवस सुट्ट्या आहे ना, मग दसरा नको आडू,
मग काय करायचं,
नको नको,
मग कधी तू करू लागणार का?
नाही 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 नाही, दोन दिवस सुट्ट्या मस्त मजेत जीवू आम्ही.
अरे मग मी म्हणते ना आज आणि उद्या केलं तर माझं होऊन जाईल ना.
मग उद्या आम्ही घरीच ना.
मग कधी काढू मला सांग. मला सुट्टी नसल्यावर काढायचा बोलतोस. अरे मग तुमच्या सुट्टीचा आणि माझ्या दसऱ्याचा काही सध्या संबंध नाही. बघा इकडे कसं झोप चालू आहे, झोप नाही बरं का, इकडे काहीतरी हे बघा असं असतं आमच्यात.
मोबाईल आहे.
बघा हे मिचमिचे डोळे जे आहेत ना असे असतात, दिसलं? इकडे बघ, इकडे बघ माझ्याकडे, अगं बघ ना, बघा असं आहे. झोपीतून उठलं की बघा आहे त्याच ठिकाणावर जे आहे तर तिला मोबाईल बघायचा आहे. इकडे चहा पिणं चालू आहे आमच्या ब्राह्मणाचा. नको काही नाही केलं त्यानं, फक्त हातातला घेतला, फक्त तुझ्या डोळ्यासमोरचा घेतला होता, लगेच करायला लागली शहाणी कुठली.
थांब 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 थांब,
आणि इकडे जे आहे ना डाळ बनवली आहे बरं का मी,
एवढा मोबाईल तर ना, थांब थांब.
मुगाची डाळ बनवली आहे. तर मसुराची बनवली होती का, तर त्यांना पटकन जायचं होतं आणि माहीत आहे त्यांना अचानक कॉल आला या म्हणून, त्यामुळे जे आहे ते आज सातलाच गेलेले आहेत. आणि आता आमचा गोंधळ चालला आहे, आता आठ वाजलेले आहेत. चला याला पटकन उरकून देते आणि नंतर मला दिवसभर जे आहे तर खूप काम आहे, कारण की घरातली साफसफाई आहे, कपडे ते धुवायचे आहेत. असो चला काय काम आहे.
मला पण किती काम आहे का मम्मी दिवस.
माझा चहा जे आहे तिकडं पूर्ण पूर्ण थंड होऊन गेला, आता तुम्हाला दाखवते मी. मला चहा घ्यायचा होता, दिसला का? माझा चहा जे आहे ते पूर्ण थंड झालेला आहे. चला मी अगोदर चहा घेऊन घेते, नंतर ह्याला चपात्या लाटून. आणि इकडे जे आहे ते बघा माझ्या चपात्याला सुरुवात झालेली आहे किंवा पोळ्याला सुरुवातही झालेली आहे. सकाळचं खूप घाई गडबडीनं करून द्यावं लागतं असं आहे. मिस्टरांना मी सकाळीच पोळ्या बनवून दिलेल्या आहेत, पण मुलाला जे आहेत तर नंतर बनवायला घेतल्या, कारण की त्याच्यासमोर बनवल्या तर बरं, नाही तर मग ते लगेच म्हणणार मम्मी खूप थंड झाले आहेत, कारण की त्याला दुपारचं पण थंडच खाऊशी लागतात त्यासाठी.
तर इकडे चाललेले आहेत माझ्या पोळ्या बनवणं. पटपट जर का करून घेतलं तर सकाळचे कामं होतात आणि त्यामध्ये जे आहे ते शिल्लक कामं आहेत. मुलगी आहे बघा खाली झोपलेली, झोपली म्हणजे ती मोबाईल बघत आहे. आमच्यात उठलं की ते मोबाईलचं जे सुरू होतं म्हणता तर माझे माझे कामं असतात आणि मुलांचे मोबाईल असतात. तर असं चाललेलं आहे. तर म्हणलं आता त्याला बनवून तर जे आहे तर आम्हाला पण लगेच बनवून घ्यावा, कारण की मुलीला जे आहे तर मला काही स्कूलमध्ये पाठवायचं नाही आहे असं आहे. आणि त्यामध्येच मला बाहेर जे आहे तर आवाज आला, त्यासाठी जे आहे ते मी बाहेर जाऊन बघितलं. काय होतं माहिती आहे का, एक काम करता करता जे आहेत आपल्याला बरेच सारे असे कामं असतात, ते पण करायचे असतात असं आहे. तर असो चला, काम करणं हे तर भाग आहे आपल्याला. आणि जिथं खातात तिथंच ठेवून देतात असं आहे मुलांचं काम. आवरलेलं आहे ना, आता चाललेली आहे गॅसची साफसफाई. आणि आज असं पण घरातलं आवरायचं आहे, आता चाललं आहे बघा. आज चाललंय माझं दसरा काढायचा आहे, कपडे धुवायचे आहेत आणि बाहेर जे आहे ना तर हे झालेलं आहे, आभाळ आले. कसं काय करायचं कसं काय समजेना. आणि भांडे जे आहेत ते उद्या मुलं घरी असल्यावर भांडे घासले तरी पण चालतात असं आहे. पण आता काय करणार, बघू काय होते काय नाही. आभाळाच्या आकारानं कपडे धुणं होते. कपडे धुवायला काही जास्त टाईम नाही लागणार आहे, कारण की ते बाहेरचं असताना तर एकदा कपडे धुवून टाकले की वाळत घातले की घरातला राडा दिवसभर आवरला तरी पण चालतो. बघूया आता आज वातावरणाच्या ह्याच्यावर आहे. माझं इथं चाललं आहे साफसफाई, काय करणार सांगा. आणि जे आहे ना बाहेरचा रंग वेगळा झालेला आहे बघ, ऊन नाही कसलं तेच ऊन नाही, काय करावं सांगा. फक्त आभाळ आले. बघूया झालं तर करता येईल, नाही झालं तर मग ठेवते. स्टँड जे आहेत आता मी ठेवून देणार आहे. आणि खूप गरम होत आहे माहिती आहे का, खूप गरमी झालेली आहे आता सध्या सुरुवात. त्यामुळे जे आहे ना तर मी आज इथले जे आहे ना तर कपडे अजिबात आवरले नव्हते. म्हणलं इथं हे जे कपडे आहेत ते धुवून टाकता येतील असं आहे. आणि हे जे आहे ना तुम्हाला सांगते, इथं जे आहे ना तर रात्री आणखीन मिस्टरांनी जे आहे ना तर राशन आणलेलं आहे. राशन म्हणजे घरातला जे आपला किराणा आहे ना तर ते त्यांना जसं सुट्टी भेटन किंवा जसं काही भेटन ना तसं ते घेऊन येतात. कधी कधी आम्ही दोघं जातो आणि कधी कधी जे आहे तर ते त्यांच्या मनाने त्यांना जे खावं वाटतं ना ते घेऊन येतात असं आहे. तर चाललंय आता असं चला. माझा ते आज विचार होता ते विचार कधीच पूर्ण होत नाही असं आहे. काय करणार, जे मनात काम ठरवलं ते कधीच पूर्ण होणार नाही. मी फॅन लावल्या बरं का, फॅनचा आवाज येत असेल तुम्हाला. काय करू समजत नाही. कपडे धुवायला टाकू तर बाहेर ऊन नाही आहे, भांडे घासायला काढू तर नुसते भांडे घासले तर कपडे कुठं ठेवून देऊ असं आहे. आणि करायचं तर आपल्याला सगळंच असतं, कारण की सगळं घर वर्षातून एकदाच आपण क्लिनिंग करत असतो. असं भांडे वगैरे कपडे वगैरे घाण झाले की धुवून टाकतो, पण जे महत्त्वाचे क्लिनिंग जे आहे तर ती वर्षाला एकदाच होते पूर्ण घरातले. कोटमाळ्यावरचं काढायचं आहे. खूप कपडे जे म्हणताना कपडे खूप भरपूर आहेत, भांडे पण तितकेच आहेत, कपडे पण तितकेच आहेत असं आहे. काय करणार, चला असं जे होईल ते होईल. आणि इकडं हे जे आहे तर बघा रेग्युलरचे सध्या कपडे धुवायचे आहेत. इकडं वरी जे आहेत ना वरी पण कपडे आहेत, भांडे आहेत. तुम्हाला सांगते काय करू, काही सुधरत नाही <laughs> असं आहे. चला जेवढं होईल तेवढं करेल, नाही झालं तर नंतर बघूया आता काय होते काय नाही. मला पण तेवढं नाही हे होत, खूप हे होतं, लेट लागतो. आणि माझ्या अवतार जे आहे थोडासा इग्नोर करा, कारण की काय आहे माहिती आहे का, तब्येत बी थोडीशी डाऊन आहे, रोज गोळ्या चालू आहेत, तरी पण काय होते काय माहिती, तब्येतीला थोडासा जे आहे तो सुधार घडत नाही <laughs> असं चाललेलं आहे. त्यामुळे जे आहे तर माझा अवतार पूर्णपणे इग्नोर करा. असो चला, रोजचं डेलीवरचं जे आहे तर आपलं आजचा असं रुटीन आहे. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. भेटू.
काय चाललंय?
कपडे धुणं चालू होतं पिल्ल्या. तू काय होते, आराम कर ना.
नको.
का
उहुं.
आराम नाही करायचा?
उहुं.
का बरं?
मोबाईल बघायचा आता.
मोबाईल बघायचा आहे म्हणजे मम्मीचे जोपर्यंत काम आहे तोपर्यंत तुला मोबाईल बघायचा आहे?
हम्म. हा.
अरे बापरे, असं नसतंय. हम्म?
हम्म.
तू जर का मोबाईल बघत बसली कसं व्हायचं मग? सांग, कसं व्हायचं?
धुवा धुवा धुवा, जोर लगा के हैशा.
पलीकडे अंगावर ये. मला सांग,
सकाळपासून बघणं चाललंय त्याचं.
मग तुला समजते का? आपण आता मला सांगते की हा चार्जिंग जे आहे तर चारच टक्के राहिली म्हणून. काय ग तुम्ही लेकरं?
इकडं बघा, इकडं.
तू काय करते माहिती का, मोबाईल ना एकदा बघायला लागली ना की ठेवतच नाही रे बाळा, माहिती का? खरंच कधी कधी तुझा लोड येते.
अरे लवकर करा काम, मोबाईल बघायचा आहे आम्हाला.
मोबाईल बघायचं मी देणार नाही आता.
क्या क्यों नहीं देगा?
हम्म. नाही देगा रे बाबा.
क्यों नहीं देगा?
नाही देगा म्हणलं तर.
क्यों नहीं देगा?
तू सकाळपासून किती मोबाईल बघितलास तू विचार कर ना.
ई.
हे करून बघितलं का नाही? बघितला ना?
हम्म.
तरी पण असं कसं ग तुझं? मी काय इथं गोट्या खेळायले का? कामच आहे ना माझं. बघ ना ऊन आले आहे
आता मला तरी सांगत दहा मिनिटाचं झालं, जाऊ दे.
किती हे झालंय बघ ना, ऊन आले माझ्या आज ह्याच्यावर अंगावर, माहिती का तुला? आलंय का नाही?
या तुमचीच कमी होती फक्त.
ए कुत्र्या तिकडे जाय बाबा, आमचं काम अगोदरच लय चिरडलंय.
हम्म.
या म्हणा आता फक्त तुमचीच कमी होती.
चट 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 त्याला चट चट पाण्याला चट.
त्यानं काय केलंय आता तू त्याच्यावर हे करायला राग राग करते मला ते.
नुसतं माया गुडघ्या मान ठेवतोय.
मग त्याला काय झालं?
छी.
मला एकदा आणखीन पिळायचे तर मग झालं.
ए खाली पडला.
राहू दे बाबा आता पडू दे खाली.
ए माझं बरमुड्याला तशी करतीस.
अगं बाई धुतलाय ना, नंतर पिळायचंय म्हणलं ना, आणखी फक्त धुवून तुले त्याला.
छी. ए निघे कुत्र्या बाबा. छी खरकट घेऊन गेले.
हम्म जाऊ दे बाबा, खरकटन घेऊ दे, कुठं काही करू दे, काय करावं सांग. नाही की मग आज माझ्या अंगावर ऊन आले बघ, किती लेट झालंय आज मला कपडे धुवायला ते माहिती आहे तुला.
एक वाजलाय दुपारचा.
मग सकाळपासून.